हॅलो.
येस, दिसतंय.
आवाज आला ना सर व्यवस्थित?
यायला यायला यायला.
चलो, हे बघा, त्या दिवशी मी सिलेबस बद्दल बोलू लागलो. हे सगळे टॉपिक मी त्या दिवशी घेतले होते, परत एकदा आज म्हणजे सरांच्या मोबाईलवरून घेतले होते आणि परत आता म्हणजे माझी स्क्रीन शेअर केली. त्या दिवशी थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे मी सरांना सांगितलं होतं. तर याच्यामध्ये सगळे टॉपिक एकदा पाहून घ्या. त्या दिवशी जर काही कोणी नसेल जॉईन तर आज बरेच जण जॉईन आहेत. आणि बघा ना, याच्यामध्ये सगळे टॉपिक आपण त्या दिवशी घेतले होते, परत एकदा रिपीट करूया एका मिनिटामध्ये. शब्दात जाती व त्याचे उपप्रकार, भाषेचे अलंकार, समास, विभक्ती प्रत्ययाचा तक्ता आपण घेतलेला होता, वाक्यांचे प्रकार आपण घेतलेले होते की नाही, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा आपल्याला घ्यावं लागेल. त्याच्यानंतर शब्द समूहाबद्दल एक शब्द, वर्णमाला आहे, वर्णमालेमध्ये सगळे स्वर, स्वरादी व्यंजन घ्यावे लागतील, वाक्प्रचार घ्यावे लागतील, त्यांचे अर्थ, म्हणी आहेत, शुद्धलेखन आहेत, प्रयोग आहे, है ना, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग. आपण प्रयोगाचे सगळे प्रकार घेतलेत माझ्या मित्रांनो, सगळे, एकही सोडलेला नाहीये अगदी. आणि विशेष म्हणजे विराम चिन्हांचा बाबतीत सुद्धा क्वेश्चन घेणार आहोत आपण, काही काळजी करू नका. त्यानंतर आपण लेखक व त्यांचे लेखन याच्याबद्दलची सुद्धा माहिती घेतली होती. प्राणी व त्यांचे निवासस्थान किंवा प्राण्यांचे जे पिल्लू असतात त्यांच्याबद्दल सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतात. बघा, प्राणी व त्यांचे आवाज, बरेच जण मला मेसेज करायला चालू झालाय का नाही क्लास, चालू झाला आहे. बघा ना, प्राणी व त्यांचे आवाज, याच्यामध्ये सगळ्या प्राण्यांचे आपण आवाज घेतलेले आहेत आणि हे जशाला तसा एखादा क्वेश्चन याच्यातला येऊ शकतो परीक्षेमध्ये बरं का. तर वाघाची काय असते, तर डरकाळी असते, ठीक आहे नाही. हत्तीचं काय असतं तर चित्कारणे किंवा चित्कार ज्याला आपण म्हणतो, है ना. कोल्ह्याची कोल्हेकोई असते, गाढवाची ओरडणे असते, गाईचे हंबरणे, बकरीचे मेंबे असेल, कबुतराचे घुमणे, है ना, कावळ्याची कावकाव, कोंबड्याचे आरवणे, हंसाचा कलरव, है ना, मोराचा केकारव, म्हणजे प्राण्यांचे त्यांचे आवाज आहेत हे. भुंग्यांचा गुंजारो, आता गुंजारो हा शब्द नवीन आहे बऱ्याचदा. आता भुंग्यांचा काय असतो तो गुंजारो, कुत्र्याचे भुंकणे हे सांगायची गरज नाही, सिंहाची गर्जना सोपा आहे, माकडाचा भुभुक्कार, है ना, माकड दिसले की भू भू करतो ना आपण, तर तो आवाज जो आहे तो माकडाचा ऍक्च्युअली त्याचा आवाज असतो तो. सापाचा फुतकार, घोड्याचे खिंकाणे, म्हशीचे रेंगणे, बेडकाचे डरावणे किंवा डराव डराव ज्याला आपण म्हणतो, चिमणीची चिवचिव असते, कोकिळेची कुहकू असते, है ना, घुबडाचा घुटकार, त्याच्यानंतर मोरांची केकावली असते, मधमाशांचा गुंजारो असतो, माणसाचे बोलणे आणि मांजरीचे म्याव असते. तर तो एक आपल्याला आवाजाच्या बाबतीतला क्वेश्चन परीक्षेमध्ये नेहमी येत असतो. तर बघा, आणि सगळे जे कोणी पाहत आहेत त्यांनी जर स्क्रीनशॉट मारला तर बेटर राहील अजून, की हे जे क्वेश्चन आहेत हे परीक्षेमध्ये विचारले जातात नियमितपणे. उद्यापासून मात्र आपण सगळे क्वेश्चन घेणार आहोत, त्याच्यामध्ये काहीच काळजी करायची गरज नाही. त्याच्यानंतर समूहदर्शक शब्द आहेत, समूहदर्शक शब्दामध्ये बऱ्याचदा परीक्षा मी आता जो फोटो तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनवर, तो नेहमी याच्यातलेच बऱ्याचदा प्रश्न पडलेले आहेत आणि हा महत्वाचा पॉईंट आहे. बघा, काजू म्हणजे समूह दर्शक शब्द ज्याला आपण म्हणतो, समूह दर्शक शब्दांमध्ये काय काय आहे ते बघा. काजूंची गाथन असते, है ना, केसांची बट असते, है ना, केसांची बट, ऊसाची मुळी असते, केळ्यांचे घड. ते समास आणि अलंकाराची काही काळजी करू नका, ते आपण घेऊया नंतर बरं का. आज टेक्निकल प्रॉब्लेम वेळ कमी झाला आणि आपला बराचसा वेळ गेला आपल्या सेशन मधला. तर प्रवाशांची झुंबड, प्रश्नपत्रिकेचा संच, नोटांचे पुडके, दुर्वांची जुडी, जहाजांचा काफिला, गाई गुरांचे खिलार, केळ्यांचे घड, है ना, खेळाडूंचा संघ, महिलांचे मंडळ, विमानांचा ताफा, हे समूहदर्शक शब्द आहेत. आता याच्यातले काही शब्द जर आपण बघितले ना, ते जशाला तसे आलेले आहेत परीक्षेत बरं का, जशाला तसे. नंबर 2चा जो आहे तो बघा, म्हणजे नंबर 2 मध्ये जे सिरियल आहे त्यामध्ये बघा, किल्ल्यांचा जुडगा असतो, आंब्यांची आडी असते, उंटांचा तांडा असतो, गुलाबाचा ताटवा असतो, गवताची गंजी, गवताची पेंडी, गंजी आणि पेंडी म्हणजे गवताची गंजी पण म्हणायची आणि पेंडी पण म्हणायची, धान्याची रास असते, पक्ष्यांचा थवा असतो, पालेभाज्यांची गड्डी असते, पुस्तकांचा गठ्ठा असतो, बांबूचे बेट असते, फळांचे घोस, माणसांचा घोळका, वाद्यांचा वृंद, इकडं करवंदाची जाळी, आंब्याची जी झाडी असतात त्याला आंबरई म्हणतो आपण, उपकरणांचा संच, गुरांचा कळप, चोरांची टोळी, तारकांचा पुंजका, नाण्यांची चळत, पाठ्यपुस्तकांचा संच, पोळ्यांची थप्पी, फुलझाडांचा ताटवा, बायकांचा घोळका, हे सांगायची गरज नाही, बायकांचा घोळका असतो, भाकऱ्यांची चवड, विटांचा ढीग आणि साधूंची जथा. अशा प्रकारचे समूहदर्शक शब्द जे आहेत ते बऱ्याचदा आपल्याला एक क्वेश्चन देऊन जातात, एक मार्क देऊन जातात, त्याच्यामुळे तो सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विसरायचा नाही. आणि अलंकारिक शब्द काही आहेत आणि हे थोडेसे वाचून घ्या आणि ऐकून घ्या, थोडेसे समजून घ्या. अलंकारामुळे काय होत असते, तर अलंकारामुळे त्या ठिकाणी आपल्याला माहिती की भाषेची गोडी निर्माण होते. अलंकाराच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं ना, तर अलंकार दोन प्रकारचे असतात आणि अलंकारिक शब्द वेगळे आणि अलंकार कवितेच्या चरणामध्ये वापरलेला अलंकार वेगळा बरं का. कवितेच्या चरणामध्ये असलेली एक अलंकारिक रचना असते ती एकतर शब्द चमत्कृती साधत असताना शब्दाच्या अर्थामुळे साधली जाते किंवा शब्दाच्या रचनेमुळे, है ना. म्हणजे शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार असे अर्थ अलंकाराचे दोन प्रकार आपण पाहतो, ज्यामध्ये शब्द अलंकाराचे तीन प्रकार पडतात मुख्यतः अनुप्रास अलंकार, है ना, यमक अलंकार व श्लेष अलंकार. अनुप्रास अलंकारामध्ये काय असते, तर एकाच अक्षराची पुनरावृत्ती होत असते. आता हे अलंकारिक शब्द आहेत, मी अलंकारावर बोलायला लागलो, थोडंसं अंडरस्टँडिंग मध्ये लक्षात ठेवा.
अनुप्रास अलंकारामध्ये काय एकच शब्द, सॉरी एकच अक्षर पुन्हा पुन्हा येत असते, त्यामुळं थोडासा नाद निर्माण होतो आणि भाषेला सौंदर्य प्राप्त होते, त्यावेळेस अनुप्रास अलंकार असतो. एक नाही, बालिश बहु बायकात बडबडला किंवा काकूने काकांचा काळा कोट कात्रीने करा करा कापला, आणि एकच अक्षर जर पुन्हा पुन्हा आलं तर त्या ठिकाणी अनुप्रास अलंकार होतो. पण हे इथं जे दिलेले आहेत ते अलंकारिक शब्द आहेत है ना. मी शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार म्हणजे अलंकार कवितेच्या चरणामध्ये वापरलेले असतात त्याच्यावर बोलायला लागलो. आणि मी तुम्हाला आता स्क्रीनवर जे दाखवत आहे ते अलंकारिक शब्द आहेत. म्हणजे अलंकारिक शब्द काय असतात तर त्याचा अर्थ स्पष्ट करावा लागतो. आता इथं बघा ना, अळवावरचे पाणी है ना, फार काळ न टिकणारी वस्तू जी असते किंवा फार फार काळ न टिकणारा जो काही घटक असतो त्याला अळवावरचे पाणी म्हटलं जाते. तिकडे अलंकारामध्ये जर आपण बघितलं तर थोडासा वेगळा प्रकार आहे. कसं, आता समजा यमक अलंकार असेल तर तिथं काय रायमिंग वर्ड्स म्हणजे थोडासा अर्थ वेगवेगळा असणार आहे पण उच्चार समानता असणाऱ्या शब्दांचा वापर विशिष्ट ठिकाणी केला जातो, त्याला आपण यमक अलंकार म्हणतो. आणि सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, घडो पडो, यमक होते. आणि श्लेष अलंकार हा शब्द अलंकाराचा एक प्रकार मानला जातो, ज्याच्यामध्ये समजा मला एसटी लागते तर लागते या शब्दामध्ये गरज असणे आणि त्रास होणे या दोन गोष्टी, म्हणजे एकच शब्द दोन अर्थाने जर वापरला गेला असेल एखाद्या कवितेच्या चरणामध्ये तर तिथे श्लेष अलंकार होतो. आणि नंतर मग अर्थालंकारामध्ये जवळपास म्हणजे खूप म्हणजे 20-22 प्रकार पडतात अर्थालंकार, त्याच्यापेक्षा जास्त. एखादा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये तुलना कशी केलेली याच्यावरून अलंकाराचे काही प्रकार पडतात. किंवा जर आपण बघितलं तर थोडंसं आपल्याला सांगता येईल की रचना कशी आहे आणि अर्थ काय व्यक्त केला जातोय. उपमेय आणि उपमान सोडून दुसऱ्या माध्यमातून सुद्धा अलंकाराचे अर्थालंकारातून प्रकार पडत असतात. तर अलंकाराच्या बाबतीमध्ये एवढं काही त्याच्यामध्ये कन्सेप्ट नसते. तुम्ही जर एकदा वाचलं का अलंकार सोपा आहे, तो समजायला काय अवघड नाहीये. पण इथं अलंकारिक शब्द मी तुम्हाला दिलेले आहेत. एरंडाचे गुऱ्हाळ है ना, काही समाजामध्ये लोक असे असतात की ते जवळ बसले की काय बोलतील काय गॅरंटी सांगता येत नाही. नंबर 2 चा जो आहे ना पॉईंट, हा एरंडाचे गुऱ्हाळ ज्याला आपण म्हणतो, कंटाळवाणे बोलणे है ना. कंटाळवा म्हणजे एरंडाचं गुऱ्हाळ म्हणजे किती ज्याला आपण म्हणतो निरर्थक बडबड ज्याला आपण म्हणतो. काही वेळेस त्याला आपण चरपट पंजरी सुद्धा म्हणतो बघा. मराठीमध्ये आपण त्याला चरपट म्हणजे निरर्थक गप्पा मारणारा जो व्यक्ती असतो त्याला चरपट पंजरी म्हटलं जाते. तर त्याच्यानंतर आहे गजांत लक्ष्मी. आता गजांत लक्ष्मी म्हणजे काय आहे तर दाराशी हत्ती झुलविणे इतकी श्रीमंती है ना. घरामध्ये प्रचंड संपत्ती असणे है ना, म्हणजे भौतिक संपत्ती ज्याला आपण म्हणतो, भौतिक संपत्ती मोठ्या प्रमाणामध्ये असणे है ना, पैसा सोने नाण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये एखाद्या घरात जर असेल तर त्या घराला गजांत लक्ष्मी असं म्हटलं जातं. दाराशी हत्ती झुलणे इतकी श्रीमंती असं म्हटलं जातं. गुळाचा गणपती है ना, काही असे मंद बुद्धीचे असतात, गुळाचे गणपती असतात है का नाही, म्हणजे त्यांचा फक्त शरीराने विकास झालेला असतो, बौद्धिक विकास झालेला नसतो, त्यांना आपण मंद बुद्धीचा अलंकारिक शब्द वापरून त्याला गुळाचा गणपती आपण म्हणतो. हा, 14वे रत्न म्हणजे मार देणे है ना, बोलताना आपण म्हणतो ना की तुला 14वे रत्न दाखवेल मी, मार देईल. 14वे रत्न म्हणजे मार देणे. त्याच्यानंतर दगडावरची रेघ, आहे ना. दगडावरची रेघ म्हणजे सत्य गोष्ट असते, ती कधी न बदलणारे जे काही घटक असतात त्याच्यासाठी वापरलेली असते. दगडावरची रेघ म्हणजे कधी न बदलणारे वाक्य. बादरायण संबंध म्हणजे ओढून ताणून दाखवलेले जे काही संबंध असतात ना. जनरली जीवन जगत असताना आपल्याला अशा प्रकारचे प्रसंग येतात की काही लोकांशी आपल्याला फक्त ओढून ताणून संबंध टिकवायचे, त्या संबंधांना बादरायण संबंध असं म्हटलं. मुखस्तंभ. आता मुखस्तंभ म्हणजे काय? मुद्दाम न बोलता उभा राहणारा जो व्यक्ती असतो त्याला मुखस्तंभ म्हणायचं. म्हणजे अबोला धरलेला जो काही घटक असतो किंवा जो बोलत नाहीये परंतु उभा आहे, त्याला आपण फुगलेलं म्हणतो ना, काय फुगून बसला म्हणतो, त्याला मुखस्तंभ म्हणायचं. अलंकारिक शब्दामध्ये पुढचा शब्द आहे स्मशान वैराग्य. स्मशान वैराग्य म्हणजे काय? तात्कालिक वैराग्य जे असते त्याला स्मशान वैराग्य म्हटलं जाते, है ना. स्मशान वैराग्य, तात्कालिक वैराग्य ज्याला आपण म्हणतो. तात्कालिक वैराग्य म्हणजे स्मशान वैराग्य. ठीक आहे. अष्टपैलू. आता क्रिकेटमध्ये असतात अष्टपैलू खेळाडू, म्हणजे बॉलिंग पण करतात, बॅटिंग पण करतात, फिल्डिंग पण चांगली करतात, है ना, संघामध्ये चांगल्या भूमिका पार पाडतात, त्याला अष्टपैलू खेळाडू म्हणतात. पण जनरली मराठीमध्ये अष्टपैलू या शब्दाचा जर अलंकारिक अर्थ जर आपण सांगितला तर अनेक चांगल्या गुणांनी युक्त असलेला जो व्यक्ती असतो त्याला अष्टपैलू म्हणतात. ठीक आहे. काही विद्यार्थी असे असतात आपल्याला शाळेमध्ये सुद्धा पाहायला मिळतात, फार हुशार असतात, फार म्हणजे एवढा हुशार असतात, एवढा अभ्यास चांगला असतो, पण एवढे आगाऊ असतात ते, है ना. आणि अभ्यासामध्ये पुढे असतात, तोच विद्यार्थी खेळामध्ये पुढे असतो, भाषणामध्ये पुढे असतो, है ना, सांस्कृतिकमध्ये, क्रीडामध्ये, स्पोर्ट्समध्ये ज्याला आपण म्हणतो, किंवा अभ्यासामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये तो निपुण असेल तर त्याला आपण अष्टपैलू म्हणतो. त्याच्यानंतर कळसूत्री बाहुले, है ना, कळसूत्री बाहुले है ना, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. शक्यतो लग्न झाल्यावरती एखादा मुलगा जर बायकोचा ऐकत असेल तर घरातलं त्याला मध्ये त्याची आई वगैरे काय कळसूत्री बाहुला झाला असतो बायकोचा, है ना, असं म्हटलं. दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा त्याला कळसूत्री बाहुले म्हटलं जाते. गळ्यातील ताईत, है ना, गळ्यातील ताईत म्हणजे अत्यंत प्रिय अशी जी काही व्यक्ती असते त्याला आपण गळ्यातील ताईत म्हणतो. त्याच्यानंतर गोमाजी कामसे, कोणीतरी एक मनुष्य असतो. गोमाजी कामसे म्हणजे काय, कोणीतरी एक व्यक्ती आहे, एक मनुष्य आहे. ताटाखालचे मांजर, आता याच्यात सांगायची गरज नाही, ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा, त्याला आपण काय म्हणतो, ताटाखालचे मांजर म्हणतो. हे थोडे GS question होते. ठीक आहे, आपण स्क्रीन ऑन करूया आणि आपण थोडंसं, मी आता अलंकाराबद्दल 3 क्वेश्चन घेतले होते, बघा 3 पॉईंट घेतले होते. त्याच्यामध्ये अनुप्रास अलंकार होता, यमक अलंकार होता, श्लेष अलंकार होता, है ना. अलंकारावरती काही पॉईंट घेतले होते. बघा ना, आता इथं थोडंसं जर बघितलं आपण, बघा इथं प्रश्न क्रमांक 1 जो आहे, पुढीलपैकी कोणत्या अलंकारात उपमेय हे उपमानासारखे आहे?
उपमेय हे उपमानासारखे आहे असं म्हणताय. बघा, अलंकाराच्या बाबतीत क्वेश्चन घेतलोय बरं का मी, स्क्रीनवर दिसतात सर्वांना. आता इथं जर आपण बघितलं ना, क्वेश्चन क्रमांक 1 काय म्हणतंय पुढीलपैकी, आता इथं कोणत्या पर्यायाला राईट केले याच्यापेक्षा मी उत्तर काय सांगणार आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन काय सांगणार आहे याच्यावर भर द्या. ठीक आहे, पुढीलपैकी आजच्या दिवस फक्त थोडंसं ऍडजस्ट करा, उद्यापासून फ्रेश क्वेश्चन घेऊयात आपण. आणि उद्यापासून मी तुम्हाला 30 क्वेश्चन दररोज, म्हणजे एक प्रश्नपत्रिका दररोज आपली त्या ठिकाणी सोडवली जाणार आहे. उपमेय हे उपमानासारखे कोणत्या अलंकारात असते? त्याच्यामध्ये पर्याय दिलेत उत्प्रेक्षा अलंकार, उपमा अलंकार, यमक अलंकार, श्लेष अलंकार. बघा ना, आता इथं जर आपण बघितलं तर याचं जे उत्तर आपण पाहिलं ना तर ते उत्तर आहे उपमा अलंकार बरं का. आता उपमा अलंकारामध्ये काय असते, ज्यावेळेस दोन वस्तूमधलं साधर्म्य दाखवण्यासाठी उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये सारखेपणा दाखवण्यासाठी सम, समान, सारखा, परी, प्रमाणे, परीस यासारखे जर शब्द वापरले गेले तर त्या ठिकाणी उपमा अलंकार असतो. आता इथं काय म्हणायला लागले, उपमेय हे उपमानासारखे आहे. सारखे आहे म्हणजे सारखं दाखवायचंय, हे का नाही. समजा उदाहरणार्थ मी जर असं म्हणलं, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, है ना, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. आता या कवितेच्या चरणात किंवा या वाक्यामध्ये जर आपण बघितलं तर पांडुरंगाचा जो रंग आहे तो मूळ वस्तू आहे आणि त्याची तुलना आकाशाशी केलेली. आकाश म्हणजे नभ आहे ना, नभा परी, परी प्रमाणे, परी सम, सारखा, एक नाही. सावळा रंग, पांडुरंगाचा रंग जो सावळा आहे तो पावसाळी म्हणजे पाऊस पडण्यायोग्य ढगांसारखा आहे, है ना, सारखा आहे. मूळ वस्तूला उपमेय म्हटलं जाते आणि मूळ वस्तूची तुलना ज्याच्याशी केलेली आहे त्याला उपमान म्हटलं जाते. मूळ वस्तूला उपमेय आणि ज्याच्याशी तुलना केली त्याला उपमान म्हणायचं. आता मी जे सांगितलंय, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी, रंग ना, पांडुरंगाचा जो रंग आहे तो मूळ वस्तू आहे, उपमेय म्हणायचं. आणि पावसाळी नभ, नभ जे आहेत उपमान म्हणायचं, है ना. रंगाची तुलना करताना त्याची नभाशी केलेली आहे. रंग सारखा कोणासारखा आहे? नभासारखा आहे. पांडुरंगाचा रंग हा नभासारखा आहे आणि म्हणून इथं उपमा अलंकार होतो. त्याच्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2 बघा, कोल्हापूरचा महापूर म्हणजे जणू काळाचा घालाच. बघा, पर्यायामध्ये उत्तर दिलेले आपल्याला उपमा अलंकार. आता सम, समान, सारखा, परी, प्रमाणे, परीस, है ना, परी असे शब्द आले की उपमा अलंकार होतो. परंतु कोल्हापूरचा महापूर म्हणजे जणू काळाचा घालाच. कोल्हापूरच्या महापुराची तुलना है ना काळाच्या घालाशी केलेली आहे, है ना. म्हणजे महापुराला काही बरेच जीवितहानी होत असते, है ना. महापुराची तुलना काळाच्या घालाशी केलेली आहे. आणि हे सांगताना महापूर जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे असे शब्द ज्या कवितेच्या चरणामध्ये येतात त्यावेळेस उत्प्रेक्षा अलंकार होतो. इथं यमक अलंकार, इथं पर्याय क्रमांक 2 याला ऑलरेडी राईट केलेला आहे, परंतु मी आता जे उदाहरण सांगितले तुम्हाला, कोल्हापूरचा महापूर म्हणजे जणू काळाचा घालास, उत्प्रेक्षा अलंकाराची व्याख्या अशी करता येईल आपल्याला मित्रांनो, ज्यावेळेस मूळ वस्तूची तुलना एक नाही, ज्यावेळेस मूळ वस्तूची तुलना ही दुसऱ्या वस्तूशी केली जाते त्यावेळेस उपमेय हे जणू उपमानच आहे असं दर्शवलं जात आहे. आणि ते दर्शवित असताना आता इथं जणू शब्द वापरलाय, पण जनरली जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे है ना, अशा प्रकारचे शब्द वापरले जातात. कोणत्या अलंकारामध्ये? उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 जो आहे, मना चंदनाचे परी, मना चंदनाचे परी त्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निभवावे. आता इथं काय आहे? झिजावे, निभवावे है ना. ज्यावेळेस कवितेच्या चरणात विशिष्ट शब्द विशिष्ट ठिकाणी वापरले जातात, उच्चार सारखा वाटतो पण अर्थ वेगळा असतो, त्यावेळेस यमक अलंकार असतो. बघा, मना चंदनाचे परी त्वा झिजावे, झिजावेला वर एक मात्रा दिलाय वे, आणि दुसऱ्या अंतरामध्ये परी अंतरी सज्जना निभवावे, म्हणजे इथं झिजावे आणि निभवावे यांच्यामध्ये यमक जुळवलेला आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या अलंकाराचं किंवा या अलंकाराचं उत्तर आपल्याला सांगता येईल, या कवितेच्या चरणाचं उत्तर सांगता येईल. म्हणजे यमक अलंकारामध्ये काय असतंय, तर यमक अलंकारामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो रायमिंग वर्ड्स जसे इंग्लिशमध्ये असतात ना, रायमिंग वर्ड्स, कुठंतरी विशिष्ट ठिकाणी अशा प्रकारचे दोन शब्द वापरले जाते ज्यांचा अर्थ वेगळा असतो परंतु उच्चार सारखा असतो आणि त्यावेळेस जो अलंकार असतो त्याला आपण यमक अलंकार म्हणतो है ना. मगाशी मी उदाहरण घेतलं होतं बघा, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो है ना. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, घडो आणि पडो यांच्यामध्ये यमक जुळवला जातोय आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की या कवितेच्या चरणामध्ये जो अलंकार आहे तो यमक अलंकार आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 काय सांगतोय? लाट उसळोनी जळी खळे व्हावे, लाट उसळोनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे, तसे गाली हसता तुझ्या व्हावे, उचंबळूनी लावण्यावर व्हावे. आता इथं जो कवितेचं चरण दिलेलं आहे ना, त्या ठिकाणी काय सांगितलेलं बघा, आपल्याला इथं अलंकार कोणता विचारलेला आहे ते आपल्याला बघावं लागेल. आपण मगाशी जो उपमा अलंकार वर घेतला होता त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की दोन वस्तूंमध्ये सारखेपणा दाखवायचा आहे, जसे तसे, जसे तसे परी. आता इथं ऑलरेडी तिथं त्या प्रश्नपत्रिकेमध्ये तसे या शब्दाला अधोरेखित केलेले आहे बघा.
लाट उसवूनी जळी खळे व्हावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे, है ना. चंद्राच्या चांदण्याची तुलना केलेली खालच्या कवितेतल्या चरणातल्या कोणत्या घटकाशी केलेली? गाली हसता तुझे व्हावे, उचंबळून लावण्यावर व्हावे, आहे का नाही. गाली हसलेलं जे काही घटक आहे आणि जो वरचा जो चंद्राचं चांदणं जे आहे, चंद्राचं चांदणं आणि हसणे यांच्यामध्ये तुलना केलेली आणि तो सारखेपणा दाखवलेला आहे. आणि म्हणून इथं अलंकार जो आहे तो उपमा अलंकार आहे, उपमा अलंकार आहे. उपमा अलंकाराची व्याख्या मी मगाशी सांगितलेली आहे बघा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5, हे सगळे प्रश्न अलंकाराशी संबंधित बरं का, अलंकाराशी संबंधित. आता इथं काय सांगितले बघा, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, जणू दमल्या फार खेळून मग निजल्या. आता इथं तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या, जणू दमल्या फार खेळून मग निजल्या. आता जणू जणू काय वाटे गमे भासे शब्द आलेले आहेत आणि कल्पना मांडलेली. परंतु मित्रांनो इथं उत्प्रेक्षा अलंकार हे उत्तर कन्फर्म आहे, काही अडचण नाही. परंतु जर समजा इथं उत्प्रेक्षा अलंकार पर्याय नसता, उत्प्रेक्षा अलंकार हा पर्याय नसता आणि चेतना गुणोक्ती अलंकार हा जर पर्याय असता, चेतना गुणोक्ती अलंकार हा जर पर्याय असता तर उत्प्रेक्षा अलंकाराच्या ऐवजी चेतना गुणोक्ती पर्याय जर असता तर ते उत्तर असतं. कारण निर्जीव वस्तू मानवी कल्पनांप्रमाणे जर कृती करत असतील तर तिथं चेतना गुणोक्ती अलंकार असतो. परंतु इथं चेतना गुणोक्ती अलंकार दिलेला नाहीये. इथं आपल्याला जणू शब्द दिलेला आहे, जणू जणू काय वाटे गमे भासे. उपमा अलंकार होणार नाही, यमक अलंकार होणार नाही, श्लेष अलंकार होणार नाही, है ना. श्लेष अलंकारामध्ये आता याचं उत्तर उत्प्रेक्षा आहे बरं का, याच्यात काही डाऊट नाही. परंतु यमक सांगितलंय, उपमा सांगितलाय, उत्प्रेक्षा सांगितलाय, इथं श्लेष अलंकाराचा उल्लेख केला. श्लेष अलंकारामध्ये असतंय काय? श्लेष अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो, तो पण मगाशी सांगितलाय मी, एक नाही. त्याच्यामध्ये मी ST, मला ST लागते हे आपण उदाहरण मगाशी घेतलं होतं बघा. लागते या शब्दाचे दोन अर्थ सांगितलेले आहेत, है ना. त्या ठिकाणी आणखी एक उदाहरण आपल्याला घेता येईल, नाही काय घेता येईल? कुस्कुरू नका ही सुमने, जरी वास नसे तीळ यास, तरी तुम्हास अर्पिले सुमने, तरी तुम्हास अर्पिली सुमने. सुमने म्हणजे काय? सुमने म्हणजे चांगल्या मनाने, आणि सुमने म्हणजे फुले, सुमन म्हणजे फुल, है ना. तर या ठिकाणी सुमन हे शब्द या शब्दामध्ये, या कवितेच्या चरणामध्ये वापरला होता. म्हणजे इथे श्लेष नाहीसा होतो, एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातोय आणि म्हणून श्लेष अलंकार त्या ठिकाणी मग आता मी वापरलेल्या उदाहरणामध्ये आहे. पण आता प्रश्न क्रमांक 5 मध्ये ज्याचं उत्तर आपल्याला सांगायचं तो अलंकार कुठला असेल तर तो उत्प्रेक्षा अलंकार आपल्याला सांगता येईल. चला प्रश्न क्रमांक पुढे जाऊया, प्रश्न क्रमांक 6.
सम, समान, सारखे, जसे, तसे, प्रमाणे यासारख्या शब्दाचा वापर पुढीलपैकी कोणत्या अलंकारात होतो? बघा काय विचारले प्रश्न क्रमांक 6 आत्ताच घेतला होता आपण. सम, समान, सारखे, सारखा, परी, प्रमाणे, परिस हे शब्द हे उपमा अलंकारामध्ये वापरले जातात. त्याला ऑलरेडी राईट केलेलं आहे है ना. अशा प्रकारची प्रश्नपत्रिका उद्या घेतली जाणार नाही, आपल्याला डायरेक्ट उत्तर काढायचं आहे. तिथं उद्याचे जे काही क्वेश्चन्स असतील ते ऑल सिलेबसवर असतील आणि मेन मेन टॉपिक आपण जवळपास घेतलेले आहेत. क्वेश्चनमध्ये नवीन टॉपिकचा प्रश्न आला की त्या टॉपिकचं सगळं आपण एक्सप्लेनेशन घेणार आहोत. बघा प्रश्न क्रमांक 7, एखादा शब्द किंवा अक्षर कवितेत चरणाच्या शेवटी पुन्हा पुन्हा आले की कोणता अलंकार होतो? तर काय आहे, एखादा शब्द जर विशिष्ट ठिकाणी आला आणि ओळीच्या शेवटी आला तर अर्थ वेगळा असेल परंतु उच्चार सारखा असेल तर यमक अलंकार आहे ना तिथं, मग असे सांगितल्याप्रमाणे. आणि यमक अलंकारामध्ये काय असते, विशिष्ट ठिकाणी नाद निर्माण केला जातो आणि भाषेचं सौंदर्य वाढविले जाते, त्यामुळे यमक अलंकार त्या ठिकाणी होत असतो. अच्छा, पुढे बघा प्रश्न क्रमांक 8, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. आता इथं वाटे, वाटे गमे भासे है ना, वाटे गमे भासे असा अर्थ होतो का काही? अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. इथं अंडरलाईन केले किंवा राईट केले उपमा अलंकाराला, परंतु याचं उत्तर काय सांगता येईल सांगा बरं. बघा, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे, माहेरची वाटे खरे खुरे. यमक अलंकार तर होणार नाही. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये सांगितलं जाते की जणू जणू काय वाटे गमे भासे. अनुप्रास अलंकार, आता उत्प्रेक्षा आणि उपमा या दोघांमध्ये उत्तर आहे बघा. अनुप्रास अलंकार तर होणार नाही, एकाच कवी एकाच अक्षराची पुनरावृत्ती झालेली नाही क्वेश्चन 8 नंबर मध्ये. मग राहिला उत्प्रेक्षा अलंकार आणि उपमा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकारामध्ये सांगितले वाटे गमे भासे असेल तर उत्प्रेक्षा असतो, परंतु इथं वाटे शब्द हा तुलना करण्यासाठी वापरलेला आहे का मज वाटे माहेरची वाटे, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे. इथं उपमा अलंकार होतो का उत्प्रेक्षा अलंकार होतो? तर याचं उत्तर आपल्याला उपमा अलंकार सांगावं लागेल, याच्यात काही डाऊट नाही. वाटे शब्द जरी आलेला असला तरी तो आपल्याला भासवण्यासाठी उत्प्रेक्षा अलंकार असू शकतो, म्हणून उत्प्रेक्षा अलंकार पर्याय क्रमांकामध्ये 2 मध्ये दिलेला आहे. परंतु या कवितेच्या चरणामध्ये नेले मज वाटे ना, रस्त्याने नेलेले असं सांगितलेलं आहे आणि म्हणून इथं उत्प्रेक्षा अलंकार होणार नाही, इथं उपमा अलंकार होणार आहे, उपमा अलंकार होणार आहे है ना. खरोखर म्हणजे सारखा, खरोखर है ना, माहेरची वाटे खरोखर नेलेले म्हणजे अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे आणि इथं खरे खुरे शब्द जो आहे तो सारखा या शब्दाप्रमाणे वापरलेला आहे, म्हणून तिथं उपमा अलंकार होतो.
ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9 मध्ये काय दिलेलं आहे बघा, पुढील पैकी यमक अलंकाराची योग्य दोन उदाहरणे कोणती? यमक अलंकाराची दोन उदाहरणे कोणती? यमक जुळवायचंय बघा. आला वसंत कबी कोकिल, आला वसंत कबी कोकिल हाही आला, आला पितो सुचवितो अरुणोदयाला, नयन कमल हे उघडतील हलके जागी हो जानकी. आता पर्याय क्रमांक 2 तर इथं येईल का बाबा? इथं आपल्याला पहिल्या पहिल्या पर्यायामध्ये आपल्याला सांगता येईल की हे यमक अलंकाराचं उदाहरण आहे, परंतु दुसरं उपमा अलंकाराचं दिलं इथं उत्तर कोणतं आहे बघा, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी, तर ते येणार नाही यमक अलंकाराचं. सुमना परी निर्मळ हसून जगा हसवले, जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी, निसंदेह मनी सर्व काळ, ज्ञानी समाधानी. इथं पर्याय क्रमांक 4 आणि पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर. ज्ञाना जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी, ते यमक जुळले, ज्ञानी समाधानी, ज्ञानी समाधानी. पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार नाही. पर्याय क्रमांक 1, 4 हे दोन उदाहरणं आपल्या. अच्छा, कमेंटमध्ये सांगा काही फायदा झाला का आजच्या सेशनचा? बोर झालं जरा, आपली स्क्रीन प्रॉब्लेम असल्यामुळे, आवाज प्रॉब्लेम असल्यामुळे. कमेंटमध्ये सांगा काय झालं आजचं लेक्चर, कसं झालं? थोडस टेक्निकल अडचण, आवाज काय येत नव्हता मला, माझी रेंज फुल आहे.